छिन्नस्थळी पापासी निवारी, प्रसाद सेवा अतिहितकारी. हे मनमोहन कुंज बिहारी, हे नटनागर हे बनवारी, तव स्पर्शाची किमया न्यारी, प्रसाद सेवा अतिहितकारी. दंडवत प्रणाम. स्मृतिस्थळाच्या या मागच्या भागामध्ये आपण श्री नागदेव आणि सर्व भक्तजन श्री गोविंद प्रभू बाबांच्या निजधामाला निघून जाण्यानंतर गंगातीर वंदन करण्यासाठी निघालेले असताना छिन्नस्थळीला आले. भटोबासांनी छिन्नस्थळी वंदन केले आणि तिथे त्यांना झालेलं श्री प्रभू चक्रधर रायाचं साक्षात आभास दर्शन त्यांनी अनुभवलं. आणि नंतर भटोबास आणि अन्य भक्तमंडळी राजमठात domegram ला वास्तव्याला होते. तर प्रसाद सेवेचं हे काव्य म्हणण्यामागचं कारण असंच की मागच्या भागामध्ये छिन्नस्थळीची लीळा निघाली, स्मृती ऐकली आणि या पुढील भागामध्ये ज्या आज आपण ऐकणार आहोत त्यामध्ये प्रसादाच्या संबंधित लीळा आपण श्रवण करणार आहोत, म्हणून ते काव्य, म्हणून ते प्रसाद सेवा. तर उपस्थित सर्व अच्युत गोत्रीय परिवारास माझा प्रेमाचा व आदराचा दंडवत प्रणाम. आपण स्मृतीला सुरुवात करूया. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत हो.
भटोबास राजमठाला आल्यानंतर ची ही स्मृती. उंबरवट काढुनी तीर्थत्रय करणे. मग एके दिवशी भटोबासांनी सुताराला बोलावले. दुसरा उंबरा केला. तो सगळा राजमठ लाकडाचा होता. उंबरा तोही लाकडाचाच होता. भटोबासांनी तो जुना उंबरा काढला. तेथे दुसरा नवा उंबरा बसविला. तो सगळा राजमठ लाकडाचा होता. उंबरा तोही लाकडाचाच होता. भटोबासांनी तो जुना उंबरा काढला. तेथे दुसरा नवा उंबरा बसविला. जुन्या उंबऱ्याच्या मध्यभागी जेथे गोसावी चरण ठेवीत त्याचे मोठे पात्र केले. दोन्ही बाजूंच्या शेवटाचे लहान लहान पात्र केले. उरलेल्या काष्टाचे मणी करून ते सगळ्यांना नमस्कारण्यासाठी दिले. मोठे पात्र ते आपल्या जवळ ठेवले. त्यात प्रसादाचे वस्त्र, वांकी, साखळे, कांबी, दोन्ही जाडीचे विशेष, श्रीप्रभू गोसावी यांचा प्रसादाचा फुटा, उपरणे, कापुराची सेंद, डब्बी हे सगळे ठेवले. ते मृत्यूपर्यंत नमस्करीत असत. शोध. श्री चक्रपाणी बासांनी नंतर भटांच्या नावे अनुसरण घेतले तेव्हा कवीश्वर बासांनी त्यांना एक लहान पात्र दिले. एक कोणाजवळ आले ते माहीत नाही. तथा शोध. याचवेळी भटोबासांनी छिन्नस्थळीचे पाषाण काढले घेतले आणि खांब, दाराच्या चौकटी, कवाडे कोण्यावेळी काढले हे माहीत नाही. मग निघताना छिन्नस्थळीला जाऊन दंडवत केले तर तेथे छिन्नस्थळीच्या पाषाणाचा पापुद्रा वर आलेला दिसला. भटोबासांनी तो नखाने उचकटला तर त्याचे 7 भाग झाले. तेही भटोबासांनी तसेच पात्रात घातले. त्यानंतरची स्मृती आहे. बाई देवबा दुःखातिशयो दर्शने बेलोपुरा न वचने. मग एके दिवशी निघताना भटोबास म्हणाले, आता जर बेलापूरला गेलो तर दुःखातिशयाने बाई देवाचे प्राण जातील. एकाचे मत पीके वरून म्हणाले, म्हणून गेलेच नाहीत, domegram वरूनच परत फिरले. दंडवत हो. आजच्या स्मृतीमध्ये आपण राजमठ, तिथे मिळालेला प्रसाद, छिन्नस्थळीचे पाषाण याबद्दल माहिती बघितली. तर आज पुरते एवढेच. दंडवत प्रणाम.
पुढच्या भागामध्ये आपण पुन्हा एक नवीन स्मृती श्रवण करू. तोपर्यंत परमेश्वराचं जास्तीत जास्त नामस्मरण करीत राहा. स्थानवंदन घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आनंदी रहा, स्वस्थ रहा. दंडवत प्रणाम. जय श्री कृष्ण, जय श्री चक्रधर, जय महानुभाव. दंडवत.